प्रदोष व्रत कथा. पुराणांमध्ये एक कथा सांगितली जाते की एकदा एक गरीब ब्राह्मण आपल्या कुटुंबासह अत्यंत दुःखद जीवन जगत होता. त्याच्याकडे ना अन्न होते ना वस्त्र आणि तो एकदम निराश होता. त्याचे जीवन अत्यंत कठीण बनले होते. त्याच्या संकटातून मुक्त होण्याचा मार्ग त्याला सापडत नव्हता. एके दिवशी ते एका महात्म्याला भेटले, ज्यांनी त्याला प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला. महात्म्यांनी त्याला सांगितले की भगवान शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी त्रयोदशीच्या दिवशी प्रदोष व्रत पाळावे. त्यांनी ब्राह्मणाला सांगितले की या व्रतामुळे त्याचे सर्व दुःख दूर होतील आणि त्याच्या जीवनात समृद्धी येईल. महात्म्याच्या सल्ल्यानुसार ब्राह्मणाने निश्चय केला की तो प्रदोष व्रत पाळेल. ब्राह्मणाने त्यानुसार पुढच्या त्रयोदशीला प्रदोष व्रत पाळले. त्याने संपूर्ण दिवस उपवास केला आणि संध्याकाळी प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली. शिवलिंगावर बेलपत्र, दूध, घी, मध आणि तांदूळ अर्पण करून प्रार्थना केली. त्याने भक्तिभावाने नमः शिवाय मंत्राचा जप केला आणि प्रदोष व्रत कथा ऐकली. त्या रात्री भगवान शिवाने त्याच्या स्वप्नात प्रकट होऊन त्याला आशीर्वाद दिला. शिवाने त्याला सांगितले, तुझ्या भक्तीमुळे मी प्रसन्न झालो आहे आणि आता तुझे सर्व दुःख दूर होतील. तुझ्या कुटुंबाला सुख, शांती आणि समृद्धी लाभेल. भगवान शिवाच्या कृपेने ब्राह्मणाच्या जीवनात मोठे बदल झाले. त्याला खूप धनप्राप्ती झाली. त्याच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आणि त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर झाले. प्रदोष व्रताचे महत्त्व त्या कथेतून असे स्पष्ट होते की प्रदोष व्रत भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांना समृद्धी देण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. असे मानले जाते की प्रदोष व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग सुकर होतो. भगवान शिवाच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि संपत्ती येते. व्रताचे फायदे. एक. संकटांचा नाश. प्रदोष व्रत पाळल्याने जीवनातील संकटे दूर होतात. दोन. धन आणि समृद्धी. आर्थिक स्थिती मजबूत होते आणि जीवनात समृद्धी येते. तीन. कुटुंबात शांती. कुटुंबात प्रेम, शांती आणि सौख्य वृद्धिंगत होते. चार. आरोग्य. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. पाच. मोक्ष प्राप्ती. भगवान शिवाच्या कृपेने मोक्षाचा मार्ग सुकर होतो.
प्रदोष व्रताची ही कथा आणि व्रताचे महत्त्व भक्तांना भगवान शिवाच्या भक्तीत दृढ करते आणि त्यांना आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी प्रेरित करते. प्रदोष व्रत कथा हिंदू धर्मात एक विशेष महत्त्व आहे आणि भगवान शिवाच्या कृपेसाठी केलेल्या या व्रतात पौराणिक कथेतून त्याचे महत्त्व अधोरेखित केले जाते. ही कथा भक्तांच्या आस्थेला, शिवाच्या प्रति श्रद्धेला अधिक बळकट बनवते. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.